नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. अंधार पडलाय, रात्रीचे दहा वाजलेत आणि दहा वाजता आम्ही चाललोय किवावरती. मासे बोलते खूप आलेत. चला बघू खूप म्हणजे किती आलेत. तर मी घातलेत मस्त गम बूट पायामध्ये, चालायला एकदम जड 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 होत आहे. तर जाऊया आणि बघूया किती मासे आलेत. चलो, हे बघा किवावर पोचलोय. अरे हे बेडूक मोठे दोन, आणि तिकडे काहीतरी आहे कोलंबी, कोलंबी आहे. आणि हा एक मासा आहे, हा बघा मारू मासा, मारू मासा आहे, तो भेटलाय. त्यानंतर ही मोठी कोलंबी बघा, किती मोठी कोलंबी आहे, जम्बो कोलंबी आहे. एवढी मोठी कोलंबी बघ.
हो ना,
हा हो. आणि हे बारीक मासे बघा किती आहेत, खूप सारे मासे आहेत बारीक बारीक, बारीक बारीक मासे. आता घरी नेऊन साफ करतो. कोलंबी भरपूर आले कोलंबी. ही बघा उड्या मारते ती. कचरा पण खूप आहे.
आमचा पुरा पार
आता रात्रीचे दहा वाजलेत आणि केतन दादा एक आलाय, केतन दादा आलेला आहे किवावरती. अरे मी आहे मुराचा मासा, मुराचा मासा बघा, मुरे मुरे बोलतात तो. ही लालवाली कोलंबी, ही लालवाली कोलंबी. आज कोलंबी जास्त आहे. कोलंबी कोलंबी हिवाळ्यामध्ये पडते.
वाघ्या पण आलेला आहे किंवा
वाघ्या पण आलेला आहे. वाघ्या, ए वाघ्या,
उत्तम प्रतीचे मच्छी पकडतो वाघ्या पण.
वाघ्याला श्रावण आहे. हे बघा एवढे मासे छोटे छोटेच आहेत.
वाढलं देवाचे देवाला
हे बघा, भरपूर मासे बारीक बारीक आहेत, पण ते कचरा जास्त आहे.
तर तिथे मासे खात नाही,
अं, श्रावण असल्यामुळे नाईलाज आहे.
पण मासे
हा बघा बेडूक, एक जम्बोवाला बेडूक बघा इथे. हा बघा, हे मुरे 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 मासा, मुरे मासा भरपूर येतोय आज.
मुळे माशाची खासियत डायरेक्ट खाऊ शकतो, कुठल्याही प्रकारचा काटा नसतो. मीडियम दर्जाचे मासे.
हे बघा मुरेच आहेत आज. आज नुसते मुरे भेटतात, मुरे.
जातीचा मासा खूप महाग आहे.
हम्म मुरे जास्तीचा
पुरण निसून निसून पोट भरतात. मुरासाठी जवळचं मार्केट सांग ना पिंकू.
मुरे मुरे भेटण्यासाठी जवळचं मार्केट आहे इथे अंबाडी.
अंबाडी
अंबाडीला हे मासे विकायला येतात.
मुरे दोनशे रुपये वाटी.
मुरे मुरे मासे. हे बघा, जेवढे पकडतोय परत परत येत आहेत. रात्रीचा अंधार आणि त्या अंधारात आम्ही मासे पकडतोय. सोबतीला वाघे आहे. चल बस झालं, चल. मखर बनवायचं आहे मला, मखर बनवायचं आहे.
हा हो तसं मग आलो मी, तर नसतं आलो. मासे कमी आणि घाण जास्त आहे त्याच्यात.
एवढे मासे आहेत, अर्धा भरलाय, पण त्यात कचरा जास्त आहे, तो कचरा काढायला लागेल. तर मासे पकडून आम्ही आता निघालोय घरी आणि घरी जाऊन ते साफ करतील, त्याच्यानंतर त्याची भाजी बनवू. वाघ्या बघा, वाघ्या गवतच खातो श्रावण असल्यामुळे. एकदम कडक उपवास आहे. श्रावण संपलेला आहे, पण गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर तो द-, दर्शन घेईल, त्याच्यानंतर त्याचा उपवास सुटेल. हे बघा गवत, फक्त गवत, गवतच खातो तो, शुद्ध शाकाहारी आहे तो. फायनली परत घरी आलो. ते मासे आपण तर खाणार नाही, कारण गणपती झाल्याशिवाय अं, मांसाहारी खात नाही इकडे. म्हणजे कोकणामध्ये तशीच प्रथा आहे की श्रावण संपल्यानंतर लगेच कोणी मांसाहारी खात नाही. गणपती जेव्हा जातात, गौरी विसर्जन होतं, गणपती विसर्जन, त्यानंतर खातात. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट्स करून कळवा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.